आहेत का?
हां.
मग देतील का मुख्यमंत्री eknath shinde?
आता देते ना, कमून नाही द्यायचे.
देतील?
हम्म.
विश्वास आहे का तुम्हाला त्यांच्यावर?
आता विश्वासाचं करते.
देतील असं वाटतं का? देतील?
काय सांगता येत नाही हो आपल्याला आल्याशिवाय.
हे कमी व्हायला पाहिजे. ह्याला काय करायचं ते 1500 रुपयाला? कोणाला आहेत आणि कोणाला नाही, ते काय सगळ्याला लागू होणार आहेत का?
हो, सगळ्याला नाही ते. वयाची अट आहे त्याला, मर्यादा आहे.
हा, मग? हो, हा, मग तेच वाटतंय आम्हाला, कमी भाव करावा, गोरगरिबाला जाणावा, काय दुसरं काय.
हम्म.
कायचे दीपावलीला, पंचमीला राखी बांधायला असं द्यायचे.
हो हो.
हे काय 1500चा उपयोग आहे?
1500 तेल आमचं 200 रुपये झालंय, आहे का नाही?
हो, काय उपयोग आहे त्याच्यात?
शेंगदाणे.
काय नाही ना. शेंगदाणे महाग, सारं महाग. हे असं खुरपाय खुरपू खुरपू मरायची बारी आली लोकांची वावर.
हो, की 200 रुपये मिळत नाही.
मिळत का दिवसभर खुरपायचं?
बीड तालुक्यात आहे आणि मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी इकडं काम करतायत शेतामध्ये.
आणि.
लाडकी बहीण योजना कशी आहे, त्यांनी अर्ज भरलाय का विचारतो त्यांच्याकडून जाऊन थेट. चला, मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी इथं आहेत. हा. पाऊस पाणी कसा आहे? धन्यवाद. <laughs> काय चाललंय आजी? झाले का खुरपणी सगळं झालं का? पाऊस बिऊस कसा आहे?
पाऊस चांगला आहे ना.
चांगला पाऊस आहे.
हो.
मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण योजना आहे, तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही, तुम्ही वयस्कर आहेत.
खरं.
हं. माहिती का तुम्हाला लाडकी बहीण योजना काय आहे?
आता काय मला माहिती.
हं. शासनाची पगार आहे का तुम्हाला?
हो.
आहे का पगार?
आहे.
हां, पगार आहे समजा.
आहे पगार.
पाऊस पाणी कसं आहे?
पाऊस पाणी चांगले.
चांगलं. यावर्षी पेरण्या लवकर झाल्या, पिकंही चांगलेत.
हो, लवकर झालं. पिकं चांगले.
पाणी होऊ शकतं का याच्यामध्ये? समजा बोरला विहिरीला पाणी येऊ शकतं का एवढ्या पावसात?
बोरला हिरला पाणी भरपूर आहे.
येऊ शकतं.
कुठे देत आपण?
आम्ही बीडचेत.
हं.
हो.
आमचे बीडला राहतेत ना LIC agent.
कोण कोण राहतंय? काय नाव आहे त्यांचं?
कैलास कुंभार.
हां हां, कैलास कुंभार, ते मित्र आहेत आमचे.
हां, मग त्यांचं वावर आहे.
बर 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 बर.
मग त्यांची आई आहे मी.
मुख्यमंत्री कोण आहेत माहिती आहे का तुम्हाला?
मला नाही ना माहिती.
कोण आहेत? एकनाथ शिंदे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, बीडचे खासदार, काही माहीत नाही.
हां.
बरं बरं बरं.
काय माहिती.
मुख्यमंत्र्यांनी आता ती लाडकी बहीण योजना आणली, त्याच्यामध्ये 1500 रुपये महिन्याला मिळणार आहेत.
हां.
पण आता त्याच्यामध्ये तुम्ही बसत नाही, तुम्हाला म्हणजे तुम्ही वयस्कर आहेत, त्याला काही अटी आहेत, बंधनं आहेत, तर ते पगार सुरू तुम्हाला सुरू आहे म्हणलं तर ठीक आहे ना मग.
महिना. हो. हां. हो.
आणखी काही लाडक्या बहिणी आहेत तिकडं कापसात खुरपतात, त्या विचारतो. तुम्ही भरलाय का अर्ज लाडकी बहीण योजनेचा?
काय पोरं भरले तर भरलाय का नाही?
तुम्ही भरलाय का नाही अर्ज?
नाही भरला आणखीन.
का नाही भरला?
आता चालू आहे ना सध्या, भरते.
तुम्ही बसतात का? वय बसतं का तुमचं त्याच्यात?
बसत आहे ना.
बसतंय ना.
हा.
मग अर्जाची तारीख काय शेवटची माहिती का तुम्हाला?
हा, नाही माहिती.
किती?
आम्हाला काय माहिती.
मग भरला का नाही अर्ज तुम्ही?
आता भरतो म्हणतात ना पोरं, भरते ना.
भरणार आहेत का?
हा.
मग देतील का मुख्यमंत्री eknath shinde?
आता देते ना, कमून नाही द्यायचे.
देतील?
हम्म.
विश्वास आहे का तुम्हाला त्यांच्यावर?
आता विश्वासाचं काय
आता ते देईन म्हणल्या देणारच नाही, विश्वास आहे ना.
हा, नाही दिले तर?
नाही दिल्यावर त्यांची मर्जी राहिली.
हा, नाही दिले तर मग काय शब्द फिरवला म्हणायचं.
हो, मग काय तर.
आहे का नाही?
हो.
कसं चाललंय रानातलं काम बिम?
हे काय असं चाललंय आणि काय चालायचं?
आता सगळी कामं संपलेत, पाऊस समाधान कराय का?
हो, आहे ना पाऊस.
हां. सरकार चांगलं होतं का मागच्या 5 वर्षात, सांगता येतं काय?
चांगलं होतं की.
होतं.
चांगलं होतं, पण अजून पगार सुरू नाही मला.
आता हां.
मालक वारलेले तरी.
हा का, मग तुम्ही निराधार आहेत?
हो.
हां, मग ते 1500 रुपयामध्ये तुम्हाला आता अजून पगार सुरू नाही म्हणल्यानंतर 1500 देतील कसं काय विश्वास?
तर काय माहिती की देते ना.
देतील का? अर्ज भरला नाही तुम्ही?
नाही भरला आणखीन.
मग कधी भरणार आहेत?
मग कवर तारीख आहे?
31 तारीख काहीतरी सांगितली, मग वाढवून देतील कदाचित.
खरं मग बरं बरं, भरावं लागन.
काय सांगत
मग देतील का 1500?
देते ना.
आणखी एक लाडकी बहीण. तुम्ही भरला का अर्ज?
नाही भरला आम्ही.
का नाही भरला अर्ज?
काय ते तसलं उत्पन्नाचं पत्र का असतं ते तेच निघाना आता काय.
उत्पन्नाचं कसं निघतंय उत्पन्नाचं?
टीशी नसल्यावर आता म्हणते ते करणार आहे, तसं गेलं की काय मग आता कवा निघत काय माहिती.
नाही नाही निघते. तुम्ही गेलतात का पण अर्ज भरायला? हां, निघतेत ना सगळ्याला उत्पन्नाचं प्रमाणपत्र निघतंय.
हा मग गेलतो तो. नाही आणखीन म्हणलं निघलं ते माणूस.
मग तुम्ही भरणार नाहीत का अर्ज?
आता ते आलं तर भरायचं का, आम्हाला राशन कार्ड नाही काय नाही कसं.
कसं काय नाही? कुठं कुठं गाव कोणतं आहे तुमचं?
गाव आमचं हेच आहे पण
मग राशन कार्ड कसं काय नाही?
आता तर कार्डच नाही न काय.
आता पुस्तक तसंच कोपन देत होते आणि
हम्म.
मग काढून घ्यायचं ना राशन कार्ड तर.
आम्ही कोरड्याच्या वाडीचे होत होतो आधी, मग आता इथं आम्हाला बरेच दिवस झाले, 10-15 वर्ष झालं.
हां, मग अर्ज भरणार नाहीत का मग आता?
मग भरायचं आहे ना आल्यावरती.
देतील का शिंदे 1500 रुपये?
आता काय माहिती म्हणते तर खरं देत का नाही.
देश घ्यायच्या अगोदर शब्द दिलेत बरेचसे, त्यांनी काय पूर्ण केले तुम्हाला असं वाटतं का शिंदेंनी? का निवडणुकीच्या तोंडावर केलंय सगळं असं वाटतंय?
काय आता आम्हाला <laughs> आता काय माहिती कशामुळे करते आणि काय करते,
देतील असं वाटतं का? देतील.
काय सांगता येत नाही हो आपल्याला आल्याशिवाय. <laughs>
आणखी लाडक्या बहिणी दोन आहेत, विचारतो त्यांनी अर्ज भरलाय का? भरलाय का अर्ज लाडक्या बहिणीचा?
काय अर्ज भरला आणि काय केलं तरी काय नाही, आम्हाला काहीच नाही.
हां, कसं काहीच नाही?
हा का कोपन 2 वर्ष झालं बंद केलंय.
कशामुळे बंद केलंय?
शेतकऱ्याचं म्हणले आणि कशाचं शेत आहे आम्हाला, कुठलं आलं, रोज मजुरी करून खायचंय.
कोणतं गाव आहे तुमचं?
पिंपळनेर.
हां
हा, 2 वर्ष झालं कोपन नाही.
हां हां हां.
लेकरं बाळा तटतट उपाशी मरत आहेत.
आणि कोपन नाही.
हो, आणि ते तरी खाईन ना माणूस.
ज्याला ज्याला गरज आहे त्याला कोपन, ज्याला गरज आहे त्याला नाही.
हा. हो, आणि काय करायचंय तिथं गेल्यावर म्हणते तिथं कुठं जा आणि काय करा, आम्ही कुठं म्हणून जावं, आम्हाला माहिती नाही काही नाही.
ज्याला Eknath Shindeni योजना आणली लाडकी बहीण, हे भरलाय का अर्ज तुम्ही?
हा, आता अर्ज तर टाकलाय, मग काय जी होईन ती होईन.
देते वाटतं का असं?
दिलं तर दिलं, नाही नाही दिलं आता काय, आकर बी उपाशी मरतो आणि टक्कर बी मरतो.
मग नाही दिलं तर काय करायचं मग?
नाही दिलं तर बसच त्याच्या नावानच.
हां,
काय करावं मग आता?
निवडणुकीच्या तोंडावर केलं असं वाटतं का सगळे निवडणूक?
निवडणुकीच्या कुणाच्या आम्ही आजपर्यंत रुपया खाल्ला नाही आणि इथून पुढे बी खाणार नाही.
मतदान कुठं खातच नसते, पैसे खात नसते.
पण नाही, लोक देतात ना मतदानाला पैसे देतात एवढाले अंधारातून आणि मतदान करा म्हणते.
हां.
आम्ही तसा रुपया कोणाचा घेतला नाही अजून आणि नको बी आम्हाला.
फक्त योजना पोचल्या पाहिजेत फक्त.
हा, योजना पोहोचायला पाहिजे, त्यांना दिलं पाहिजे, घेतलं पाहिजे, गोरगरिबाला जाणलं पाहिजे. गोरगरिबांना काय करावा, पाऊस हे पाणी पडतंय का? हा?
वाढलं तरी पगार नाही, कोपन बंद केलं आमचं तो कोपन.
हो. द्यायला घ्यायला पाहिजे.
इथं बसा, हां.
हा, कोपन बंद आहे.
मग कोपन बंद आहे तुमचं? म्हणजे जे मिळायला पाहिजे ते मिळत नाही, उगा नव्या योजना आणायच्या ते तशाच बंद पाडायच्या.
हा, मग तेच म्हणतो ना, जे आहे त्याला बंद करायचं आणि जे नाही त्याला चालू करायचं. हा, शाळेत काम करतो, खिचडी शिजवतो, 2500 रुपये महिना आहे. 2500त भागत आहे काही? 2-3 वाजते तिथून यायला, आणि 3 वाजल्यापासून कुठं लागत आहे काम, कुठं नाही, काढावं लागत आहे, असेच खेटावं लागत आहे, खेटावं लागत आहे.
बरं, दिले 1500 तर भागन का बरं महिन्यात?
कशाचा भागत आहे 1500 त्या?
हो.
काय होत आहे? त्याने योजना कमी करावा, धान्य धुन्य भाव कमी करावा, हे करावा. ह्याला काय करायचं त्या 1500 रुपयाला?
हा, मग तेल, शेंगदाणे, ते डाळी असे भाव कमी व्हायला पाहिजे.
मग हे कमी करावं ना. हा, तेल, शेंगदाणे, ज्वारी हे कमी व्हायला पाहिजे. ह्याला काय करायचं ते 1500 रुपयाला? कोणाला आहेत आणि कोणाला नाही, ते काय सगळ्याला लागू होणार आहेत का?
हो, सगळ्याला नाही ते. वयाची अट आहे त्याला, मर्यादा.
हा, मग? हो, हा, मग तेच वाटतंय आम्हाला, कमी भाव करावा, गोरगरिबाला जाणावा, काय दुसरं काय? हा? ते महिन्याला आशा केली आपलं 2000 रुपये, 1500 रुपये देऊ म्हणून सगळ्याला देणार आहेत का? जनता काय थोडी का?
हा, काय मर्यादा आहे त्याला, अटी त्या वयाच्या अटी आहेत त्यांना.
हो, मग काय आता काय म्हणते ते इंग्रजीतून भरा फारम, आता कसं होता मराठीतून, आता इंग्रजीतून. आता इंग्रजीतून कोण भरणार आहे आणि काय करणार आहे? कशाच येणार? 10ला 10-5 मध्ये येईल समजा आलं तर. नाही बी असं म्हणा यायचं नाही आम्हाला, 10-5 लोकांना येईन आणि 10-5.
म्हणजे ठीक आहे, 1500 रुपये द्यायला लागले, पण काही त्यात होत नाही. म्हणजे ते हे न देण्यापेक्षा जे जीवनावश्यक वस्तू आहेत, तेल, मीठ, डाळ, शेंगदाणे कमी करणं गरजेचं आहे.
कमी करणं गरजेचं आहे.
म्हणजे ह्या सगळ्या योजना कमी करणं, भाव कमी करणं गरजेचं आहे.
हा, लेकरायला शाळेमध्ये जायला करायला फीस हे कमी व्हायला पाहिजे, लेकरांची सोय पाहिजे, लेकरांचं शिक्षण होण्यासाठी पाहिजे. का हे उगाचच? आता हे लेकरांच्या शिक्षणाला थोडीच आहेत ते, लेकरांच्या शिक्षणासाठी पैसे द्यावा.
नाही, शिक्षणाला तर 1500 रुपये काय होणार?
काहीच होणार नाही. मग तेच म्हणणं आहे ना, मग हे 1500 रुपयाचं झलक काढली, झलक.
वर निवडणूक आहे तोंडावर.
निवडणुकीसाठी, दुसरं काय?
तुम्ही भरला का अर्ज?
चालू आहे ना भरायला आहे, खुरपीत त्या भावाकडेच आहे आमच्या.
बर बर बर.
दिलेले कागद ते आता.
1500 रुपये मिळणार आहेत, पुरते ना का 1500 रुपये महिनाभर?
काय 1500 पुरते तर, ते 1500चं काय उपयोग आहे त्याचा? ते 1500 बी कुणाला येते ना आणि कुणाला नाही येते ना.
म्हणजे सगळ्याला येणार नाही, बरोबर आहे.
हो. कोणी सगळं द्यायला पाहिजे, सगळा भाव कमी करायला पाहिजे, मराठी आरक्षण मागत आहेत ते द्यायला पाहिजे.
सर सकट सगळ्याला द्यायला पाहिजे होते का?
आता ह्यांनी असंच देतो देतो म्हणून किती दिवस झालं आणि ते जरांगे साहेब मरायच्या बारीला आले तर त्यांना दिलं नाही.
वर्ष होत आले जवळजवळ आता. करू, हो.
आणि ह्या 1500 देते न महिना 2 महिने, आणि पुन्हा काय?
एकदा निवडणुका जिंकले की झालं.
झालं, पुन्हा काय?
निवडणुकीच्या तोंडावर केले सगळं.
हो.
हो, मग आता काय सारखं उपोषणला बसू बसू तर घायाळ झाली ती. आणि हे अर्ध्या रातचं बोलिलं आणि कुठं खोटं दिलं, नाटं दिलं आणि लावलं आमच्या माणसाला इकडं वापस. आणि काय उपयोग आहे?
म्हणजे आता 1500 रुपये एक तर टिकणार नाहीत, बरं दिले तर ते पुरणारही नाहीत, पण भाव कमी करणं गरजेचं आहे.
कशाचे भाव कमी करायला पाहिजे.
बाजरी कशी क्विंटल आहे?
बाजरी मस्त आहे, 2000 आहे बाजरी. गहू महाग आहे तर कुणी गहू आहेत ना 3000कडे गेली तर.
गहू कशी क्विंटल आहेत? बाजरी?
बाजरी तर गावरान बाजरी तर 5-6 हजार गेली.
ज्वारी?
ज्वारी 5-6 हजार आहे.
1500 रुपये तर अर्धा क्विंटल ज्वारी येत नाही.
येत नाही. आणि काय करायचं काय?
एक अर्धा क्विंटल 50 किलो ज्वारी किती दिवस पुरती माणसं?
सरसगट त्यांना लय बहिणीची काळजी आहे साहेबाला त्या, तर त्यांनी सरसगट बोलून घ्यायच्या बहिणी कुठं तरी आणि त्यांना बघायचं नाही सरसगट.
काय वय बी बघायचं नाही, सगळ्याला द्यायचं.
आता सण आला ना पंचमीचा, बहिणीचा सण आहे का नाही?
हो, सगळ्या बहिणीला साड्या घ्याव्या लागतात.
सगळ्या बहिणीला साड्या घ्यायच्या, नाही तर 5-5, 6-6 हजार देऊन टाकायचे दीपावलीला, पंचमीला राखी बांधायला असं द्यायचे. हे काय 1500चा उपयोग आहे?
1500 तेल आमचं 200 रुपये झालं.
हो, काय उपयोग आहे?
शेंगदाणे.
काही नाही ना, शेंगदाणे महाग, सर महाग. हे असं खुरपाय खुरपू खुरपू मारायची बारी आली लोकांची वावर.
की 200 रुपये मिळत नाही.
मिळत आहेत का? दिवसभर खुरपायचं आणि लेकरायचं शिक्षण कसं करायचं, काय करायचं? ऊस तोडीत होत, खुरपीत होत आणि काय उपयोग आहे व? आणि हे आता घेतात अशा मतदानाच्या टायमाला सगळं करून मतदान टाकून एकदा 5 वर्षे ते पण झाले बिनगोरकी, अशाच खुरपा लाडक्या बहिणी. आणि काय उपयोग आहे? हा, काहीच होत नाही.
1500 रुपये तर काहीच होत नाही.
1500 रुपयात काही होत नाही. काय होणार आहे? त्यांनी सरसकट बोलून घ्यायच्या आणि सगळ्या बहिणीला सगळ्याला त्यांना धरायचं तर असं असे नगदी पैसे हातावर द्यायचे आणि बघा म्हणायचं बहिणी हो तुमचं धरा तुम्हाला. हे असं कुठं कुणी म्हणतं शाळाची टीशी आणा, कुणी म्हणतं इंग्रजीतून भरा भरा, कुणी म्हणतंय मराठीतून भरा, कुणी म्हणतंय काय करा. ह्याचं काय येतं का सगळ्याला लिहिता वाचता? काय अडाणी असतात, काय शिकलेले असतात, काय अशा असतात, येतंय का साऱ्याला?
म्हणजे
इथले कागद आणा आणि तिथले कागद आणा, ते कागद गोळा करायला आम्ही आहेत कोड्याच्या वाडीच्या. आणि इथं हे जमीन घेतली त्या केजकडं आमचं आहे ते निघत आहे तसले कागदपत्र, तिथं जायलाच आम्हाला हे 1500 रुपये पुरत नाही तर जाणं येणं करायलाच. आणि काय करता? हो,
म्हणजे काय उगाच काय परवडतच नाहीत.
काय परवडते 1500? आता मतदान करून घेऊस तर देते 1500 1500 बी. आणि दिले 4-2 महिने, अगर 2-3 महिने की झालं तुमचं वय संपलं, काय नुक झालं, असे करते ना.
सरसकट द्यायला पाहिजे.
सगळं द्यायला पाहिजे.
आमचं तर बघायला.
हा, काय तुमची समस्या आहे?
आता जमीन नाही, दोन मुलं आहेत शिकत येत. आता त्यांचं शिक्षण भागवायचं का? कोपन येत होतं ते बंद केलं.
कोणी बंद केलं? कोणी बंद केलं?
कोणी बंद केलं? वरून म्हणले बंद झालं.
कशामुळे बंद झालं ते?
आता काय माहिती काय मुळे झालं.
कोण आहे कोपन दुकानदार?
हे पिंपळनेरातली इथं.
बंद केलं?
हो, बंदच केलं. म्हणले शेतकऱ्यात नाव लागले.
1500 पुरते का महिन्याला?
आता कशाची पुरते येत?
आणि शिक्षण करायचं का घर खर्चा भागवायचा का मालक वारलेत पगार नाही आणि कसं भागवायचं? आणि म्हणले नोकर देणार आहेत, पोराला नोकर देणार आहेत मराठी आरक्षणमध्ये, ते नोकरी नाही काहीच नाही, शिक्षण बी चालू लेकरायला आणि कुठं कशाचे पैसे येते आणि भागत आहे का 1500?
कितवीला शिकतात पोरं तुमचे?
मोठ्याचं झालंय शिक्षण, पण आता आहे का कशाची हा हा आणि बारकं शिकत आहे.
नोकरी नाही, काय नाही.
हो.
लाडक्या बहिणीला 1500 देऊन उगाच बोळवण
उगाच बोळवण ही बोळवण 1500 काय होतंय?
अर्धी अर्धी होत नाही बोळवण.
अर्धी होत नाही बोळवण, सवती तर लांबच राहिलं. आता लेकरं शिकवात का काय काय करावं? घराचं पत्र तर आमचं ते घर बघायला तुम्ही आता हिथं आला तिथं दाखिला असतं म्हणजे मग तुम्हाला वाटलं असतं ते कसं आमचं घर आहे पत्र्याचं शिडती, मग तुम्हाला खरं वाटलं असतं. आता हे तुम्ही रानात हिथं आलात ना.
नाही ठीक आहे. आता शासनाने जे काही योजना आणल्या, आता लाडकी बहीण योजना आणली, 1500 रुपये महिन्याला देणार आहेत शेतकरी. आता शेतकऱ्यांच्या ह्या असे मजुरी करणाऱ्या महिला आहेत, तर स्पष्ट सांगितलं की कुपनच नाही, आम्हाला बंद करून टाकलं शेतकरी म्हणून. आता शेती नाही, काही निराधार आहेत, ज्यांचे पती दगावलेले आहेत त्यांचे काही मिळालेलं नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकीकडे महागाई कमी करण्याचं सोडून तुम्ही हे करत बसलात, इकडे 1500 रुपये देत बसलात, त्याच्यामध्ये अटी लावल्या, काही वयस्कर असतील त्यांना त्या वयात बसत नाहीत, अशांना तिथं मिळणार नाहीत. त्याचबरोबर सरसकट बहिणींना जे आहे ते त्यांनी खरंच त्यांना लाडकी बहीण वाटत होती. आता एखादा सण येतो आणि त्या सणाला बहिणींना सगळे कपडे वगैरे काही करावं लागत असतात, तर सरसकट करणं गरजेचं आहे ना. थोडक्यात वय आणि वयाची मर्यादा लावून कुठंतरी भेदभाव केला जातो असं इथं जे आहे ते भावना व्यक्त केल्या जात आहेत. सरसकट महिलांना जे आहे ते लाभ देण्याची गरज होती, अशा प्रकारची मागणीसुद्धा केली जात होती. आणि याच्यापेक्षा वेगळी मागणी म्हणजे दुसरी अशी आहे की त्यांच्याकडून अशी मागणी केली जाते की आम्हाला 1500 नको आहेत, आमचे शेंगदाणे, तेल, खाद्यतेल, तिकडे गहू, ज्वारी, बाजरी याचे भाव कमी करणं गरजेचं आहे. 1500 रुपये आम्हाला किती दिवस पुरणार आहेत? एका बहिणीने ते त्या ठिकाणी मुख्यमंत्र्याच्या बहिणीने प्रश्न उपस्थित केला की आमचं गाव तिकडं केजमध्ये आहे, इथून जायला आम्हाला जवळजवळ 40 किलोमीटर अंतर आहे, जाणे येण्यामध्येच आमचे 1500 रुपये जातील आणि ते 1500 रुपये मिळवण्यासाठी आम्हाला सर्टिफिकेटला 1500 घालावे लागतील, तर किती फायद्याचे ते 1500 ठरतील, हाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जी काढली ती किती त्यांच्यासाठी प्रभावी ठरणार? काही बहिणीने सांगितलं की निवडणुकीपुरतं हे सगळं केलं आहे आणि निवडणुका झाल्यानंतर निघाले पुन्हा खुरपायला लाडक्या बहिणी, असं इथं जे आहे ते भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी किती प्रभावी आणि किती फायदेशीर एकनाथ शिंदे सरकारसाठी, महायुती सरकारसाठी फायदेशीर ठरतील हे पाहावं लागणार आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधवसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Beed.